नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM MARATHI NEWS. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ढाणकी येथे सर्व पक्षीय व शेतकऱ्यांनी केले चक्काजाम आंदोलन. शेतकरी कर्जमाफीसह अन्य सतरा मागण्यासाठी जात पात, धर्म, पक्षा, राजकीय विचार व बाजूला सारून कष्टकरी शेतकरी, शेतमजूर समाज यांनी एकत्रितपणे चक्काजाम आंदोलनात संपूर्ण ताकदीनिशी आपला सहभाग नोंदविला. माननीय बच्चू कडू यांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा या यात्रेची सांगता ही महागाव तालुक्यातील आंबोडा येथे सांगता झाली होती. त्या दरम्यान बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांना चोवीस जुलै रोजी राज्यभरात चक्काजाम आंदोलन करण्याचे आवाहन केले होते. संपूर्ण राज्यभरात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. याचा एक भाग म्हणून आज दिनांक चोवीस जुलै रोजी ढाणकी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकाळी अकरा वाजतापासून दुपारी बारा वाजेपर्यंत सर्व पक्षीय व शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी सहभाग नोंदवून चक्काजाम आंदोलन केले. या दरम्यान सतत दोन तास वाहतुकीची कोंडी झाली होती, तर संपूर्ण वाहतूक खोळंबली होती. यावर बिटरगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार पांडुरंग शिंदे यांनी अनेक आंदोलनकर्त्यांना स्थानबद्ध केले. आंदोलनकर्त्यांना अटक करताना ना कुठल्या पक्षाचा झेंडा, सातबारा कोरा हाच एक अजेंडा, जय जवान जय किसान हा नारा देत स्थानबद्ध करून घेतले. आमच्याकडे जुवा खेळण्यास पैसे नाहीत, परंतु आम्ही निसर्गासोबत दरवर्षी जुवा खेळतो आणि जीव डावावर लावतो. तुमच्यामध्ये शेतकऱ्याविषयी भावना असेल तर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, असा संतप्त शेतकरी आपल्या भावना व्यक्त केल्या. शेतकरी हा विविध प्रश्नांनी अडचणीत असताना मोबाईलवर रमी खेळण्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे जुगार खेळ खेळून सरकारपर्यंत शेतकऱ्याचा प्रतिक्रिया पोहोचण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. तर कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली. यावेळी काँग्रेसचे बाळासाहेब चंद्रे, मनसेचे शेख सादिक, प्रहारचे माजिद शेख, जॉन्टी विनकरे, भास्कर पाटील चंद्रे, संजय कुंभरवार, कांता वासमवार, बंटी वाळके, बंटी जाधव, शिवाजी वैद्य, संभाजी गोरटकर, अमोल तुपेकर, गजानन आजदेगावकर इतर सर्व पक्षीय नेते व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MKM MARATHI NEWS करिता दिगंबर सिरटकर सोबत मिलिंद चिकाटे, प्रतिनिधी ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.